नमो बुद्धाय, जयभीम. मित्र हो, भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात ज्यांच्या प्रज्ञा विचारांचा प्रकाश दीप्तिमान झाला ते नाव आहे तथागत भगवान गौतम बुद्ध. त्यांनी या जगात धम्माचा शोध लावला, जो धम्म मानवी जीवनाच्या सखोल अभ्यासातून उद्भवलेला आहे. ज्या स्वाभाविक प्रवृत्तीत मनुष्य जन्म घेतो त्याच्या क्रिया, प्रतिक्रिया आणि इतिहास व परंपरा ह्यामुळे त्याला मिळालेले इष्टानिष्ट वळण या संशोधनाचा परिणाम म्हणजे बुद्ध धम्म होय. तथागत भगवान बुद्धाने मोक्षदाता आणि मार्गदाता यामध्ये एक विभाजक रेषा काढली. एक मोक्ष देणारा आहे तर दुसरा केवळ मार्ग दाखविणारा आहे. म्हणून तथागत भगवान गौतम बुद्ध हे मोक्षदाता नसून मार्गदाता आहेत. तथागत भगवान गौतम बुद्ध स्पष्टपणे म्हणतात, ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतावर चर्चा करण्यापासून काहीही लाभ नाही. धर्माचे केंद्र हे मनुष्याचा देवाचा असणारा संबंध यामध्ये नसून ते माणसा माणसाच्या संबंधात आहे. धर्माचा हेतू हा सर्व माणसे सुखी होतील अशा रीतीने माणसाने माणसाशी कसे वागावे हा आहे. असा निईश्वरवादी व विज्ञानवादी धम्म फक्त भगवान बुद्धाने प्रतिपादन केला आहे. एकदा द्रोण नावाच्या एका ब्राह्मण व्यक्तीने सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त झाल्यावर एक प्रश्न विचारला होता. ब्रह्मांडात मनुष्य आणि प्राणी यांच्याशिवाय देव, प्रेत, यज्ञ, गंधर्व आणि दंतकथेच्या आधारी असलेले अन्य जीव निवास करतात. या ब्रह्मांडात फक्त मनुष्य हा एकुलता एक प्राणी नाही. त्यामुळे द्रोणाने बुद्धाला विचारले, आपण यक्ष आहात काय? तेव्हा तथागत बुद्ध म्हणाले, मी नाही. तेव्हा द्रोण म्हणाला, तर तुम्ही गंधर्व आहात काय? बुद्ध उत्तरले, नाही. पुन्हा द्रोणाने विचारले, तुम्ही देव आहात काय? त्यावर बुद्ध उत्तरले, नाही. तेव्हा द्रोणाला आश्चर्य वाटले. द्रोणाने नाईलाजाने विचारले, तुम्ही मनुष्य आहात काय? तेव्हा बुद्ध उत्तरले, नाही. तेव्हा या उत्तराने द्रोण पूर्णतः संभ्रमित झाला. शेवटी द्रोणाने पृच्छा केली, तुम्ही यापैकी कोणीच नाही आहात तर मग कोण आहात? बुद्ध उत्तरले, ज्या मानसिक संस्काराच्या कारणाने यक्ष, गंधर्व, देव आणि मनुष्य यांची व्याख्या केली जाते त्या सर्व संस्कारांना मी नष्ट केले आहे, त्यामुळे मी बुद्ध आहे. जो यक्ष, गंधर्व, देव व मनुष्य यांच्यातून मुक्त होतो त्यालाच बुद्ध म्हटले जाते, असे स्पष्टीकरण तथागत भगवान बुद्धांनी दिले.
तथागत बुद्धाला संबोधी प्राप्त झाल्यावर त्यांनी मध्यम मार्ग प्रतिपादन केला. जीवनाची अत्यंतिक अशी दोन टोके आहेत, एक सुख उपभोगाचे व दुसरे आत्मक्लेशाचे. अशी दोन्ही अत्यंतिक टोके ज्यामुळे टाळता येतात असा एक मध्यम मार्ग आहे. याच मध्यम मार्गाची शिकवण तथागत भगवान बुद्धांनी दिली. म्हणून तथागत बुद्ध म्हणतात, माणूस आणि माणसाचे माणसाशी या जगातील नाते हा बुद्ध धम्माचा केंद्रबिंदू आहे. तथागत बुद्धांनी मानवाच्या दुःखाचे प्रतिपादन केले. त्यासाठी त्यांनी चार आर्य सत्य सांगितले आहे. ते चार आर्य सत्य म्हणजे एक दुःख, दोन दुःख समुदाय, तीन दुःख निरोध, चार दुःख निरोधगामिनी प्रतिपदा. एक दुःख. दुःख हे प्रथम आर्य सत्य असून या जगात ते सर्वत्र उपलब्ध आहे. हे मनुष्याने प्रथम जाणले पाहिजे. भगवान बुद्ध म्हणतात, जन्म दुःखकारक, जरा दुःखकारक, व्याधी दुःखकारक, मरण दुःखकारक, अप्रियांशी समागम दुःखकारक, प्रियांचा वियोग दुःखकारक, इच्छिलेली वस्तू न मिळणे हेही दुःखकारक. हे दुःख साधारणतः सर्वांच्या जीवनात येतात. महासतीपट्ठान सुत्त व दिगनिकायामध्ये सांगितलेल्या रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान हे पाच स्कंद जेव्हा व्यक्तीच्या जवळ तृष्णा बनून येतात तेव्हा त्यास उपादान स्कंद म्हणतात. दोन दुःख समुदाय. दुःख समुदाय हे दुसरे आर्य सत्य आहे. तथागत बुद्ध म्हणतात, दुःख समुदाय म्हणजे पुन्हा पुन्हा उत्पन्न होणारी व सर्वत्र उत्पन्न करणारी तृष्णा. आणि ही तृष्णा तीन प्रकारची असते. एक कामतृष्णा, दोन भवतृष्णा, तीन विभवतृष्णा. दुःख सर्वत्र विद्यमान आहे, अर्थात दुःखाचे कारणही आहे. समुदाय म्हणजे दुःखाची उत्पत्ती, दुःखाचे कारणही तेच आहे. हाच कार्यकारण भावाचा सिद्धांत आहे. यालाच प्रतीत्य समुत्पाद देखील म्हटले जाते. प्रतीत्य समुत्पादावर दुःखाचे मुख्य कारण अविद्या आहे. अविद्येने केलेले कार्य हेच दुःखाचे कारण आहे. कर्माचे मूळ तृष्णा आहे आणि हीच तृष्णा कामतृष्णा, भवतृष्णा व विभवतृष्णा असते. त्यामुळेच दुःख निर्माण होते. म्हणून अविद्या आणि तृष्णा हेच दुःखाचे मूळ कारण आहे. तिसरे आहे दुःख निरोध. दुःख निरोध हे तिसरे आर्य सत्य आहे. तृष्णेचा अशेष वैराग्याने निरोध करणे, तिचा त्याग करणे, तिला फेकून देणे, तिच्यापासून मुक्त होणे आणि तिच्यापासून परावृत्त होणे यालाच दुःख निरोध म्हणतात.
दुःखनिरोध म्हणजे दुःखाचा नाश. तृष्णेचा नाश केल्यावर उपादानाचा निरोध होतो. उपादानाच्या निरोधाने भवलोक याचा निरोध होतो. भवनिरोधाने जन्म पुनर्जन्माचा निरोध होतो. जन्माच्या निरोधाने जरा, मरण, शोक, दुःख, मनाची खिन्नता ही नष्ट होऊन दुःखाचा निरोध होतो. दुःख निरोध हा बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचा केंद्रबिंदू आहे. दुःख निरोधाची अंतिम अवस्था निब्बाण आहे. निब्बाण म्हणजे शाश्वत व उच्छेद, सत व असत यापासून पृथक एक अवस्था आहे. तेथे पूर्णतः शांतीची अनुभूती येते. राग, द्वेष, मोह क्षीण होतात आणि अविद्या आणि तृष्णा याचा पूर्णतः क्षय होतो. यालाच निब्बाण अवस्था म्हणतात. चौथी आहे दुःख निरोधगामिनी प्रतिपद. दुःख निरोधगामिनी प्रतिपद हे चौथे आर्य सत्य आहे. दुःखाचा निरोध करण्याचा उपाय या चौथ्या आर्य सत्यात सांगितला आहे. यालाच आर्य अष्टांगिक मार्ग म्हणतात. आर्य अष्टांगिक मार्गात आठ अंगे आहेत. त्याला तीन भागात विभाजित केले आहे. एक आहे प्रज्ञा, यामध्ये सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प आहे. दुसरे आहे शील, यामध्ये सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक आजीविका. तिसरे आहे समाधी, यामध्ये सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी हे आहेत. भगवान बुद्धाने आर्य अष्टांगिक मार्गास श्रेष्ठ आर्यधर्म म्हटले आहे. बुद्धाच्या या धर्मास त्रिरत्न असेही म्हटले जाते. आर्य अष्टांगिक मार्गाचा मूळ उद्देश चित्तशुद्धी आणि आचारशुद्धी आहे. यातूनच सदाचारी जीवन प्राप्त होते. मित्र, अशा प्रकारे तथागत बुद्धाने प्रतिपादित केलेले चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग हे आध्यात्मिक, नैतिक, मनोवैज्ञानिक व तत्ववैज्ञानिक इत्यादी संपूर्ण क्षेत्रात ज्ञान प्राप्त करून देतात. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.